ए परी, तू शहरात गेल्यावर मला विसरून तर नाही जाणार ना?
चक्रम झालायस का तू? असं काही नाही होणार. अरे मी तुला नाही रे विसरणार.
परी, परी नाव आहे का यांचं? वा वा, नाईस नेम.
तुला फुलच गुलाबाचं आवडलंय तर काटे टोचणारच आता.
अरे पण बाबा, मा म्हातारा गुलाबाचा काटा नाही, बाबळीचा काटा आहे.
ए, लवकर ये दूध टाकून.
अयो.
ऐक ना ग. बोल ना. अगं मला मनोजची लय आठवण येते. काय? हो सिरियसली. चक्रम झाली असता.
ए सागर, अरे ती जानू केवढी, तू केवढा.
चांगलं वाटायला लागलं.
नाही ग, खरंच चांगला मुलगा आहे तो.
अगं काय परी, तू तो गावाकडचा गावठी मुलगा डोक्यात घेऊन बसली.
प्रेम करतोस? अरे काय प्रेम करतोस तू? जगण्यासाठी नुसतं प्रेम नाही तर पैसाही खूप महत्वाचा आहे.
अरे जा ना.
हे उद्योग करायसाठी पाठवलं होतं का मी तुला? लाज नाही वाटत का असं वागायला?
चक्रम झालायस का तू? असं काही नाही होणार. अरे मी तुला नाही रे विसरणार.